कळली माझी चूक आणि माझं एवढंच मत होतं की माझ्या माणसाचं वागणं फक्त माझ्यासाठी असावं. आणि कळलं ना आता मला हे. आता कळतंय तुला मला कसं वाटलं असेल, पण तरीही राग नाही जात आहे माझा. तो पुन्हा बाजूला होत तिला मान वळवत म्हणाला, बरं सॉरी ना क्षितिज, ठीक आहे, मला सांगा आता मी काय करू म्हणजे तुमचा राग जाईल. ती असं म्हणाली तसा क्षणभर त्याने विचार केला. सांगेल ते करशील? हो सांगा तर. मग मला किस हवाय, तोही तू स्वतः द्यायचा आहेस. मान वळवत तो पटकन बोलून रिकामा झाला. काय? बघ, मला माहिती होतं तुला नाही जमणार, जाऊ दे, चल मी निघतोय. क्षितिज मुद्दाम करताय ना, मला माहिती आहे. आपण ऐकत आहात अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते. अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 66. क्षितिजची कार त्यांच्या अपार्टमेंटमध्ये शिरली आणि पार्किंगमध्ये येऊन थांबली. तशी अवनीची लगेचच कारमधून उतरण्याची घाई सुरू झाली. जसं त्याने कारचं डोअर अनलॉक केलं, ती कारमधून उतरून त्या दोघांच्याही पुढं त्यांच्या फ्लॅटच्या दिशेने निघून गेली. क्षितिज आणि मंजिरी ही लागलीच तिच्या मागोमाग निघाले. अवनी ऑलरेडी डोअर ओपन करून आत गेली होती. क्षितिज धावत तिच्या मागोमाग शिरला आणि बेडरूमकडे धावला, कारण ती तिच्या बेडरूमचं दार आतून बंद करेल हे त्याला जणू आधीच कळलं होतं. आणि झालंही तसंच. ती बेडरूममध्ये जाताच दार लावू लागलेली. तिनं दार लावण्याआत त्यानं ते अडवलं आणि आत शिरला. प्लीज तुम्ही जा क्षितिज, पुन्हा माझ्याकडून काहीतरी वाईट ऐकवलं जाईल. हा हो का अवनी, मग आता ऐकवच, पण आधी माझं ऐकून घे आणि मग. हा, तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला आणि पुढच्या क्षणाला त्याने तिला बाजूला नेत भिंतीत रेटलं. तिला आता हलताही येत नव्हतं आणि मगाशी त्या मुलीलाही तर त्याने असं भिंतीत रेटलेलं. नेहमी तिच्याशीही तर तो असंच काही वागत असायचा, पण त्याचं हे वागणं सर्वांसाठी सारखंच आहे असं समजून तिला का माहीत का तीच गोष्ट आठवून त्याचा राग येत होता. काय करताय क्षितिज, आता मगाशी झालंय ते पुरेसं नाहीये का? ती त्याला ढकलत म्हणाली. अगं काय एवढी का चिडत आहेस यार अवनी, प्लीज शांत हो ना यार. आणि माझ्यावर इतकं रागवायला मी काय केले ते सांग तर. मी का सांगू, तुम्हालाही तर कळलं असेल तुमचं काय चुकलंय. ओ हो अवनी, मला नाही समजत आहे, तू सांग. ती कुठूनशी आली माझ्या अंगावर म्हणून मी स्वतःला वाचवलं, यात माझं काय चुकलं?
म्हणून तिला इतके चिकटायला जायची काय गरज होती? ती भलतीकडे तोंड वळवत म्हणाली. ती मध्येच अशी वेगळी बोलली पाहून त्याला खरं तर हसू येऊ लागलेलं, पण वेळेचं गांभीर्य ओळखून त्याने स्वतःवर कंट्रोल केलं आणि तिचे हात स्वतःच्या गळ्यात गुंफून तिला घेऊनच तो भिंतीत टेकला. आता ती त्याच्या जागेवर होती आणि तो तिच्या. अवनी ऐक, असं अचानक कुठून तरी ती आली होती आणि तिने सेम हे असं मला पकडलेलं. मग मी काय करायला हवं होतं सांग ना? मी तिला हे असं बाजूला केलं आणि तिला भिंतीत रेटलं. तो तीच सेम कृती करून दाखवत म्हणाला, हे आणि बस इतकंच घडलंय आणि एवढ्याच घडलेल्या गोष्टीचा मला काय माहीत तू काय विचार करत आहेस. ती माझ्या गळ्यात पडली तर मी तिला तसंच पडू द्यायचं होतं का? आणि तरीही हाईट म्हणजे या सगळ्यात तूच माझ्यावर चिडली आहेस का? तो तिला एकटक पाहत विचारत होता. आता ती घडलेली कृती पुन्हा करून दाखवल्यानंतर दोघांच्या जागा आपोआपच चेंज झालेल्या आणि घडलेलं ऐकून अवनीच्या चेहऱ्यावर आता मात्र गिल्ट होतं. बस इतकंच घडलेलं, मग ती ओढत का होती तुम्हाला स्वतःकडे? अरे यार मला काय माहीत, ती मूर्ख मुलगी आहे, काय माहीत कुठून आली तिथं. पण यार तू इतकं चिडायचं माझ्यावर, तुला नाही माहितीये का मी कसा आहे? तो एकटाच बडबड करत होता आणि ती खजील होऊन खाली पाहू लागली होती. तुझ्या इतकं कोणाला इम्पॉर्टंट देतो का मी अवनी? तू जेव्हापासून भेटलीयस तेव्हापासून दुसऱ्या कोणाकडे कधी पाहिलंही नाहीये. मग तरीही यार किती चिडलेली अवनी, मला नाही यार सहन होणार हा असं. तो जरा चिडूनच बोलत होता. सॉरी, पुन्हा तिच्या तोंडून तेवढेच शब्द बाहेर पडले आणि आता मात्र क्षणभर शांतताच पसरलेली दोघात. काही वेळाची ती शांतता तोडत तो पुढं अगदी मवाळपणे म्हणाला, ए अवनी, का चिडलेलीस यार एवढी? सांग ना, इतकं चिडण्या एवढं तर मी काही केलंही नव्हतं, मग का? मला उत्तर हवंय हा अवनी. किती त्रास झाला माहितीये मला घरी येईपर्यंत. अचानक तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तो आता तिला विचारत होता आणि तिला मात्र आता गिल्टी वाटत होतं. काही नाही, सोडा ना, I am sorry, ती अगदी बारीक आवाजात म्हणाली. नाही हा, तुझं सॉरी नकोय आता मला, मला उत्तर हवंय. मला कळायला तर हवं की तू इतकी का चिडलीस, का चिडत असतेस? बोल मला आता पटकन. जाऊ दे ना, माझंच चुकलं. बोल अवनी प्लीज यार, आता बोल हा. आणि अवनी, राग मलाही येतो बरं का, तो की बस मी तुझ्यावर कधी काढत नाही. आणि आता माझा राग वाढू नये असं वाटत असेल तर बोल. अहो काही नाही ना, ते बस मला असं वाटलं. काय वाटलं? हेच की जसं तुम्ही माझ्यासोबत असताना वागता तसं तुम्ही सर्वांसोबत वागत असता की काय, ती वैतागून म्हणाली. काय तुझ्यासोबत वागतो तसं सर्वांसोबत? काय संबंध आहे, कसं शक्य आहे? आणि म्हणजे नेमकं कसं वागलो ग मी?
प्लीज जाऊ द्या ना हा विषय, ती ओशाळून म्हणाली. नाही नाही, आधी सांग कसा वागलो मी तिच्यासोबत अवनी? तुम्हा दोघांना मी पाहिलं तेव्हा तुम्ही खूप जवळ होता तिच्या. मलाच काय, कोणीही पाहिलं असतं तर तसंच वाटलं असतं. हवं तर मंजूला विचारा, तिने बिचारीनेही पाहिलंय. आणि तसंही मी पाहिलंय ना, तुम्ही नेहमीच माझ्यासोबतही असंच वागता आणि याआधीही त्या सगळ्या मुलींसोबत असंच वागला असाल कदाचित. मला माहिती आहे तो तुमचा पास्ट आहे, पण मला नाही आवडत माझ्या माणसाला दुसऱ्या कोणासोबत पाहायला. मला सहनच होत नव्हतं ते. तिचं ओढणीच्या टोकाशी खेळत बोलणं चाललेलं. अरे यार अवनी, मी फक्त माझ्या आयुष्यातल्या स्पेशल व्यक्तीसोबत असा वागतो, कोणासोबतही नाही काय. आणि सध्या माझ्यासाठी फक्त ती एकच व्यक्ती महत्वाची आहे जिच्याशी मी लग्नही करणार आहे. तरीही नसेल तुझा माझ्यावर विश्वास तर ठीक आहे, चल येतो मी, म्हणत तो चिडून तिथून जायला निघाला. तसं तिनं त्याचा पटकन जाऊन हात पकडला. सॉरी ना क्षितिज, I am sorry, please असं चिडून नका ना जाऊ. तिनं अगदी त्याच्या हाताला विळखा घातलेला आणि तिचं हे वागणं पाहून त्याला मात्र मनावर मोरपीस फिरल्यासारखं होत होतं. पण घरी येईपर्यंत मनाला झालेला त्रास त्याला आठवला आणि आता तो पुन्हा थोडा रागावलाच. नको, आता इथं थांबायलाच नको. तसंही तू चिडलेस ना माझ्यावर, मग मी तरी इथं थांबून काय करू? चेहऱ्यावर आता खरंच चिडके भाव दाखवत तो पुढे निघू पाहणार तर तिने मात्र त्याला हलूच दिलं नाही. मी नाही चिडले तुमच्यावर. रिअली? तिथं कशी वागलीस माझ्याशी विसरली असशील तू, पण मी नाही ना विसरलो अवनी. बरं चिडलीस तर चिडलीस, वरून तिथं मला एकट्याला सोडून पुढं निघून गेलीस. This is not done. मला अजिबात आवडलं नाहीये. तुला काही वाटलेलं तर मला तिथंच विचारायचं, थांबायचं तरी होतं माझ्यासाठी ॲटलिस्ट. मला ना तुझा खूप राग आलाय आता. अहो सॉरी ना क्षितिज, प्लीज असं रागवू नका प्लीज ना. येताना बाहेरून जेवून येणार होतो पण सगळी तू गडबड केलीस. मला बोलायचंच नाही तुझ्याशी. तो तिला पाठ करत आणि तिचा हात सोडवत म्हणाला. तशी ती अगदी त्याच्या पुढ्यात येऊन थांबली. तो मात्र एक बाजूने रागाने मान वळवून होता, दोन्ही हात खिशात होते.
कपाळावर उमटलेल्या आठ्या
आणि रागात बदललेला त्याचा हँडसम लुक आणखीनच छान वाटत होता. पण ती मात्र त्याच्या पहिल्यांदा असं चिडणं पाहून घाबरलेली. क्षितिज मला माफ करा ना, पण मी तरी काय करू? मला नाही ना आवडत तुम्हाला दुसऱ्या कोणासोबत पाहणं. तुम्ही फक्त माझे आहात क्षितिज, म्हणत कधी नव्हे ते ती त्याला स्वतःहून घट्ट बिलगली.
हो, मग मी तुझाच आहे, पण तुला बहुतेक विश्वास नाही आहे ना माझ्यावर. ठीक आहे. त्याने मात्र आता तिला हातही लावला नव्हता. क्षितिज, बस झालं ना, किती रागवताय? मला कळली माझी चूक आणि माझं एवढंच मत होतं की माझ्या माणसाचं वागणं फक्त माझ्यासाठी असावं. कळलंय मला आता हे. आता कळतंय तुला मला कसं वाटलं असेल, पण तरीही राग नाही जात आहे माझा. तो पुन्हा बाजूला होत आणि तिला मान वळवत म्हणाला, बरं सॉरी ना क्षितिज, ठीक आहे, मला सांगा आता मी काय करू म्हणजे तुमचा राग जाईल? ती असं म्हणाली तसा क्षणभर त्याने विचार केला. सांगेल ते करशील? हो सांगा तर. मग मला किस हवाय आणि तोही तू स्वतः द्यायचा आहेस. मान वळवत तो पटकन बोलून रिकामा झाला. काय? बघ, मला माहिती होतं तुला नाही जमणार, जाऊ दे, चल मी निघतो. क्षितिज, मुद्दाम करताय ना, मला माहिती आहे. अच्छा, म्हणजे मी मुद्दाम करतोय, ठीक आहे, राहू दे मग. तो आता मात्र गालात येणारं स्माईल लपवत तिथून निघू पाहत होता. थांबा हा तुम्ही, एक पाऊल जरी पुढं टाकलं तरी पहाच. तिने मध्येच आवाज वाढवला तसा तो थबकला. तिची प्रेमळ दमदाटी त्याला खरं तर सुखावत होती. ठीक आहे ना, मी देते मग तर झालं, म्हणून तिने दातावर दात घट्ट केले आणि पुढच्या क्षणाला हिंमत एकवटून ती आता त्याच्या समोर आली. ती त्याच्या गालावर ओठ टेकवण्याचा विचार करत होती. त्याची वेड्यासारखी मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होती ती. तो मात्र स्तब्ध उभा होता. तिने टाचा उंचावल्या आणि तिचा चेहरा त्याच्या गालाच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करू लागली तर तिच्या लक्षात आलं की तिच्या टाचा उंचावण्यासोबत त्याचा चेहरा आणखीन वर जात होता. त्यामुळे ती त्याच्यापर्यंत पोहोचूच शकत नव्हती. तिने खाली पाहिलं तर त्यानेही त्याच्या टाचा आणखीन उंचावल्या होत्या आणि आता मात्र तो मुद्दाम करत असल्याचं तिच्या लक्षात आलं. पण त्याच्या चेहऱ्यावर मात्र कसलाच लवलेश नव्हता. अजूनही राग आणि ॲटिट्यूड खचून होता त्याच्या चेहऱ्यावर, जसं काही झालंच नाही. मग मात्र तिनं आजूबाजूला नजर फिरवली आणि तिथेच असलेलं टीपॉय त्याच्यासमोर ओढून आणू लागली. ओझरत्या नजरेने त्यानं हे पाहिलेलं आणि आता मात्र त्याला हसू येऊ लागलेलं. पण तरीही हसू दाबून चेहऱ्यावर मात्र गंभीर भाव ठेवत तो तसाच उभा राहिला. काहीच क्षणात ती त्याच्या जवळ आली आणि टिपॉयवर चढून उभी राहिली. आता काही त्याला टाचा उंचावून फायदा नव्हता हे त्याच्याही लक्षात आलेलं. ती मात्र हळूवार त्याच्या गालाच्या दिशेने ओठ टेकवायला निघालेली, अगदी त्याला हातही न लावता, फक्त मानच पुढे घेतलेली. आणि ती त्याच्या गालावर ओठ टेकवणार एवढ्यात त्याने तिच्या दिशेने चेहरा वळवला आणि नकळत त्याच्या ओठांवर तिच्या ओठांचा स्पर्श झाला. पाहून ती बावरली, पण एवढ्यात त्याने तिला जवळ ओढलेलं आणि आता ती त्याच्या मिठीत होती.
ए अवनी, पुन्हा नाही चालणार आहे हा मला असं तुझं चिडणं. मला नाही सहन होणार तू अशी माझ्यावर चिडलीस तर. पुन्हा असं केलंस ना तर बोलणारच नाही हा मी. तो तिच्या भोवतीची मिठी घट्ट करत म्हणत होता आणि ती मात्र त्याचं मनापासून असणारं प्रेम अनुभवत होती. आजचा पार्ट इथं संपलेला आहे. बघूया आता त्यांची एंगेजमेंटमध्ये काय गोंधळ होतोय की काय, कारण श्रावणी आणि श्रावणीचे वडील तर टपलेले आहेत. त्यासाठी ऐकत रहा अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.